आगामी काळात भारतामध्ये इंधन टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे, असे वक्तव्य पेट्रोल तज्ज्ञ सदानंद जोशी यांनी सांगलीमध्ये केले आहे. आगामी काळात भारतामध्ये इंधन टंचाई निर्माण होण्याची शक्यता असून भारतामधील भविष्यातील होणारा इंधन तुटवडा लक्षात घेऊन देशातील अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी इंधन संशोधन करण्यावर भर दिला पाहिजे, असे आवाहन पेट्रोल तज्ज्ञ सदानंद जोशी यांनी केले आहे. आज सांगलीमध्ये पार पडलेल्या वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयाच्या माजी विद्यार्थी मेळाव्यात ते बोलत होते. सांगलीतील वालचंद अभियांत्रिकी महाविद्यालयाचा माजी विद्यार्थी मेळावा आज मोठ्या उत्साहात संपन्न झाला आहे. पेट्रोल तज्ज्ञ सदानंद जोशी आणि खासदार संजय काका पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा कार्यक्रम पार पडला. यावेळी या महाविद्यालयाचे प्राचार्य परिशवाड यांच्यासह शिक्षक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने हजर होते. यावेळी बोलताना पेट्रोल तज्ज्ञ सदानंद जोशी यांनी आज भारतामध्ये पेट्रोलची फार टंचाई नाही, पण भविष्यात ज्या देशाकडून आपण इंधन घेतो तो पुढील काळात बंद होण्याची शक्यता असून त्यामुळे भारतामध्ये मोठ्या प्रमाणात इंधन टंचाई निर्माण होण्याची शक्यता आहे. यामुळे देशातील अभियांत्रिकी विद्यार्थ्यांनी इंधन संशोधन करण्यासाठी अधिक प्रयत्न केले पाहिजेत, असे आवाहनही त्यांनी यावेळी केले आहे.
Every day. Every day that's happening. And India's consumption is growing 7% a year, one of the highest in the world, right? If we take 7% every 9 years, we'll double, right, basically. So it's an unsustainable trajectory which we are on. So as an engineer, I think we have a lot of scope in terms of increasing energy efficiency of various engines, in especially car engines and automobile engines, and also two-wheelers and scooters and all that, right? There's a lot of thermal efficiency still needs to be improved. There's a lot of work to be done in energy conservation also, right? That we sit in the traffic for some hours together and waste a lot of gas. So from civil engineering point of view also there are a lot of issues. And we are no better even in the gas. In natural gas also, we hardly produce 20-25% of our daily consumption, and we import 75% of the natural